श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप म्हणजे खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्हाला हे वर्ष सुखसमृद्धीचं, आनंदीचं, भरभराटीचं जाऊ द्या. तुमच्या काही जे स्वप्न आहेत, जी काही ध्येय आहेत ती पूर्ण होऊ द्या आणि तुमचं आणि माझं नातं असंच घट्ट राहू द्या, एवढी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. नवीन वर्षातील हा पहिला व्हिडिओ आहे आणि मी जे स्वतः काही गोष्टी ॲक्सेप्ट केलेल्या आहेत, ज्या मी स्वतः म्हणजे ठरवलेल्या आहेत, मला असं वाटलं की माझ्या व्हिडिओ जास्तीत जास्त माझ्यासारख्या सर्वसामान्य बऱ्याच ताई बघत असतात. खूप छान छान तुम्ही कमेंट करता, तुमच्या कमेंट वाचून पण मला खूप पॉझिटिव्ह एनर्जी मिळत असते. मला असं वाटतं तुम्ही ज्यावेळेला कमेंट करता ना त्यावेळेला मला असं वाटतं की तुम्ही समोरून माझ्यासोबत बोलताय, म्हणजे मला खूप छान असं तुमच्या कमेंट वाचून वाटत असतं. तर मग मी जे काही ठरवलं आहे ना, मला असं वाटलं की आज पहिला दिवस आहे, मग माझ्या ताईंनासुद्धा ह्या गोष्टी शेअर कराव्यात, त्याचा त्यांना नक्की लाभ होईल. सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट म्हणजे टेन्शन कोणत्याच गोष्टीचं घ्यायचं नाही, जास्त कुठल्याच गोष्टीचा विचार करू नका. आत्तापर्यंत ठीक आहे, दोन हजार चोवीसपर्यंत आपण बऱ्याच गोष्टीचं टेन्शन घेतलं, खूप विचार करत बसलो, काही झालं का, ज्या गोष्टी आपल्या नशिबात आहेत त्या घडणारच आहेत, त्यांना कोणीच रोखू शकत नाही. पण उगीच आपण जास्त विचार करून ज्या गोष्टी घडणार नव्हत्या त्यासुद्धा घडवायला लागलोय. त्यामुळं ना जेवढं होता होईल ना तेवढं ज्या अतिविचार करायचं थांबवा. कोणत्याही गोष्टीचं टेन्शन घेऊ नका. टेन्शन जेवढं टेन्शन फ्री राहाल तेवढं तुम्ही रिलॅक्स राहाल. होता होईल तेवढं आपल्याला रिलॅक्स राहायचं आहे. तुम्ही जी कामं ठरवलेली आहेत ती कामं वेळच्या वेळी करा, कारण सगळ्यात महत्त्वाची वेळ आहे. आत्ता तुम्ही वेळेला महत्त्व दिलं तर वेळ तुम्हाला महत्त्व देईल. ठीक आहे, आत्तापर्यंतच्या आयुष्यात आपण थोडंसं पाठीमागं वळून बघायचं, आत्तापर्यंतच्या आयुष्यात आपण काय केलं, पण नाही, दोन हजार पंचवीसमध्ये आपण असं काहीतरी सक्सेस मिळवायचं की पुढच्या डिसेंबर महिन्यात आपल्याला त्याचा अभिमान वाटला पाहिजे. उगीच मरगळलेलं राहायचं नाही. एक अशी पॉझिटिव्ह एनर्जी आपल्यात आली पाहिजे आणि याची सुरुवात आजच्या दिवसापासूनच करायची आहे. जेवढं होता होईल ना तेवढं तुम्ही पैशांची सुद्धा बचत करा, कारण ज्या वेळेला आता तुम्ही बऱ्याच वेळेला तुम्हाला अनुभव आले असतील आणि या वर्षात आपण पाठीमागच्या वर्षांचे अनुभव घेऊन पदार्पण करायचं आहे. तुम्हाला अनुभव आले असतील, ज्यावेळेला तुमच्याकडे पैशाची कमतरता होती त्यावेळेला को तुम्हाला कोणी आणि कशी मदत केली. त्यामुळं या वर्षापासून नवीन दिवसापासून थोडेसे पैसे सेविंगसुद्धा करायला सुरुवात करा. यानंतर आपल्या अंगात जो आळस भरलेला आहे, आज करू उद्या करू, मी चांगला दिवस बघून करते, एखादा मुहूर्त बघते किंवा आता उद्याचा दिवस जाऊ दे, आजची एक तारीख आहे नको, असं अजिबात म्हणायचं नाही. तुम्ही ठरवले ना, ज्या वेळेला ठरवले त्याच वेळेला करायला सुरुवात करायची. कोणता तुम्ही ज्या वेळेला म्हणजे कोणताच दिवस शुभ किंवा अशुभ नसतो. तुम्ही ज्या वेळेला चालू करताना तीच वेळ शुभ असते असं समजायचं आणि आजचं काम आजच आजच करायचं, उद्या अजिबात नाही. एखादा अध्यात्म मार्ग पकडा. तुम्ही ज्या गुरूंची सेवा करता, ज्या देवांना मानता, त्यांचे जे आध्यात्मिक ग्रंथ आहेत ते वाचा. त्यातून बरंच काही शिकण्यासारखं आहे. तुम्ही जेवढा वेळ बाहेर देताय सोशल मीडियाला, त्यातून जे स्ट्रेस घेताय, टेन्शन घेताय, त्यापेक्षा तुम्ही ज्या गुरूंना मानता त्यांचे ग्रंथ वाचा. त्यातून तुम्हाला ना एवढी छान छान माहिती मिळेल. त्यांनी त्यांचं आयुष्य कसं घालवलं, प्रत्येकाच्या आयुष्यात प्रॉब्लेम होते तरीसुद्धा त्या प्रॉब्लेम्समधून ते सगळे बाहेर पडले. आपण तर आपण सुद्धा बाहेर पडू. आपल्या म्हणजे जुन्या कथा आहेत त्यामध्ये दाख म्हणजे सांगितलं जातं, आपण बऱ्याच वेळेला वाचलेत. देवांनासुद्धा प्रत्येक गोष्टीला म्हणजे फेस करावं लागलं, त्यांच्यासुद्धा वाटेत भरपूर काटे आले, ते सारून ते पुढे गेले. आपण तर सर्वसामान्य माणसं आहोत मग, आणि आपल्याला आत्तापर्यंतच्या आयुष्यात कितीतरी वेळा प्रॉब्लेम्स आले, अडचणी आल्या, संकट आली, त्यावर आपण सगळ्यांनी मात केली आणि आपण परत उभं राहिलो. अगदी तसंच या पंचवीस दोन हजार पंचवीसचा आजचा एक जानेवारी दोन हजार पंचवीसचा दिवस आहे. तुम्ही फक्त डोक्यात हे ठेवा, कोणताही प्रॉब्लेम येऊ द्या, अडचण येऊ द्या, टेन्शन येऊ द्या, त्याला मी सामोरे जाणारच आहे, कारण मला पाठीमागचा अनुभव आहे. ह्या काही म्हणजे जे अडचणी प्रॉब्लेम्स आहेत ते काही आपल्या वाटेतून कमी होणार नाही, पण तुमच्या म्हणजे त्याची तीव्रता तरी आपण कमी करू शकतो. आपल्याला भरपूर अनुभव आलेत, या अनुभवांची शिदोरी घेऊनच आपण या वर्षात पदार्पण करणार आहे आणि पुढं जाणार आहे. ज्या काही गोष्टी झाल्या भूतकाळात, जे आपल्या हातातून झालं, ज्या गोष्टी घडायला नको होत्या त्या घो घडल्या. आता त्या सगळ्या गोष्टींचा विचार करण्यात वेळ अजिबात वाया घालवू नका, कारण त्या गोष्टी तर आपण आता म्हणजे काहीच करू शकत नाही. घडून गेल्या ना ठीक आहे, सोडून द्या. आणि भविष्याचा पुढचा सुद्धा विचार करू नका की माझं पुढं जाऊन कसं होईल. तुम्ही आजचा दिवस जगा. आज आपला आपण आजचा दिवस कसा जगलो हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तुम्ही कालचा दिवस परत आणू शकत नाही, उद्याचा दिवस कसा असेल हे तुम्हाला माहिती नाही. त्यामुळं जेवढं जगता येईल ना तेवढं आजचा दिवस जगा. कोणत्याच गोष्टीचा वि जास्त विचार करू नका. नेहमी ना पॉझिटिव्ह गोष्टी बोला. जे आज तुमच्यासोबत लोक आहेत त्यांना जपा, जे तुम्हाला सोडून गेले त्यांचा अजिबात विचार करू नका. तुमचं तुम्हाला माहिती आहे का तुमचं आयुष्य किती आहे किंवा तुमच्यासोबतच्या माणसांचं आयुष्य किती आहे. जेवढं आयुष्य आहे तेवढं एकत्र व्यवस्थित घालवा. वेळ आणि गेलेली माणसं परत आपण आणू शकत नाही. त्यामुळं आत्ता आपल्या सोबत सोबत जी वेळ आहे आणि जी माणसं आहेत ना त्यांच्यासोबत मस्त राहा, एन्जॉय करा.
सोशल मीडिया नंतर फालतू गोष्टी किंवा असं ज्या काही गोष्टी असतात ज्याने तुम्हाला त्रास होतो अशा गोष्टींपासून थोडंसं लांब राहावा. तुम्ही काहीतरी ध्येय ठरवा, तुमचं काहीतरी स्वप्न ठरवा आणि ना असं एकदम ना पॉझिटिव्ह राहावा की तुम्हाला ना पुढच्या दोन हजार पंचवीस डिसेंबरला ना असं एक खूप छान फील झालं पाहिजे, नाही मी या वर्षात काहीतरी अचीव केलं असं. म्हणजे तुमचं तुम्हाला स्वतः सांगता आलं पाहिजे, एक स्वतःबद्दल अभिमान बाळगता आला पाहिजे, असं काहीतरी करा. ठीक आहे, आत्तापर्यंतची वर्ष गेली नाही विचार करायचा, आत्तापर्यंत नाही केलं ना पण मी आता एका वर्षात करून दाखवेन, असं स्वतःला जेवढं पॉझिटिव्ह सांगता येईल तेवढं पॉझिटिव्ह बघा. आणि ज्यावेळी तुम्ही यूट्यूबचे व्हिडिओ बघता अशा व्यक्तींचे व्हिडिओ बघा की त्यातून तुम्हाला काहीतरी घेता आलं पाहिजे. तुम्ही तुमच्या आयुष्याला तशी वाटचाल दिली पाहिजे. उगीच आपलं दुसऱ्याची भांडणं, दुसऱ्याचं टेन्शन घेऊन तुम्ही तुमचं लाईफ जगू नका. योग्य त्यावेळी योग्य लोकांचा सल्ला घ्या. तुम्हाला ज्या गोष्टी पटत नाहीत ना त्यांना नाही म्हणायला शिका. उगीच दुसऱ्याला काय वाटेल, ह्याचं मन दुखवेल, त्याचं मन दुखवेल, अजिबात असा विचार करू नका. आत्तापर्यंत तुम्ही हाच विचार केला, मी याला दुखवलं तर त्याला कसं वाटेल, तिला दुखवलं तर हिला कसं वाटेल, अजिबात असला विचार करू नका. तुमच्या मनाला काय वाटतंय ते योग्य आहे तेच करा. काही गोष्टी ॲक्सेप्ट करायला शिका. जोपर्यंत तुम्ही काही गोष्टी ॲक्सेप्ट करत नाही तोपर्यंत तुम्ही पुढे जाणार नाही. आणि हसत राहा, मस्त एन्जॉय करा. पहिलाच दिवस आहे, जास्त काही आपण म्हणजे जास्त काही विचार करत बसायचं नाही. आपलं आत्तापर्यंत जसं आयुष्य आपण काढत आलो त्याच्यापेक्षा जास्त चांगलं काढायचं आहे, एवढंच फक्त डोक्यात ठेवा. झालेत ना चुका सगळ्या विसरून जायचं, प्रयत्न करायचा. कशा तुमचा जो आवडता छंद आहे त्यामध्ये मन रमवा किंवा एखादं पुस्तक वाचा किंवा स्टोरी वाचा गुगलवर जाऊन. आणि जे तुम्हाला असं निगेटिव्ह विचार म्हणजे निगेटिव्ह विचार मिळतात ज्या गोष्टीतून किंवा एकटेपणा वाटतो त्या गोष्टीकडे अजिबात जायचंच नाही. स्वतःला कधी एकटं समजायचंच नाही. समोर एवढं काम ठेवायचं ना की आपण एकटे आहोत याची जाणीव करायला वेळच भेटला नाही पाहिजे, एवढं काम ठेवायचं. मग ते काय ठेवायचं हे तुमचं तुम्ही बघू शकता. परत एकदा सांगते की आत्तापर्यंत ठीक आहे, दोन हजार चोवीसमध्ये तुम्ही सगळ्यांनी मला खूप सपोर्ट केला, म्हणून तर आज मी तुमच्या सगळ्यांच्यामुळे इथे आले. आता दोन हजार पंचवीस चालू होत आहे, तुमच्यासोबत मलासुद्धा पुढे घेऊन जावा एवढंच मी तुम्हाला सांगू शकते. आपण पुढे जाऊन खूप चांगलं म्हणजे एकमेकांना साथ देऊन पुढं आपण जाऊ. ज्या गोष्टी आपल्याला मला माहीत आहेत त्या मी तुम्हाला सांगेन, तुम्हाला माहीत आहेत त्या मला तुम्ही सांगा, असं एकमेकींचा आधार घेऊन आपण पुढे जाऊ. ठीक आहे, आत्तापर्यंत जे झालं गेलं ते सगळं विसरून जाऊया आणि असंच हसत खेळत दोन हजार पंचवीसचं वर्ष जगूया. हा व्हिडिओ इथंच थांबवते. काही चुकलं असेल तर तुमची ताई म्हणून मला माफ करा. श्री स्वामी समर्थ.